कर्ज काढून इन्व्हेस्टमेंट, लाभ होईल की नुकसान? एक चुकीचा निर्णय आयुष्यभर पुरतो. मार्केट चढतं, पुन्हा खाली उतरतं, पण कर्जाचा हप्ता नेहमी येतो. नमस्कार. खूप जण विचारतात, कर्ज काढतो आणि मग पैसे इन्व्हेस्टमेंट करतो, तर खरंच कर्ज काढून इन्व्हेस्टमेंट करावी का? तर माझा वैयक्तिक स्वतःचं म्हणणं असं आहे प्रामाणिकपणे की कर्ज काढून कोणती इन्व्हेस्टमेंट करू नका. भले थोडी रक्कम घ्या आणि ती इन्व्हेस्ट करा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. पण कर्ज काढून जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर त्यामधून येणारा स्ट्रेस हा वेगळा असतो. मार्केट, म्युच्युअल फंडचा परतावा हा व्हेरिएबल असतो, निश्चित नसतो, परंतु लॉंग टर्म मध्ये निश्चित आपला फायदा होईल. पण कर्ज काढून इन्व्हेस्टमेंट हा काही योग्य मार्ग नाही. त्यामुळे कर्ज न काढता केलेली इन्व्हेस्टमेंट नक्कीच चांगली असते. लक्षात ठेवा, पैसे वाढवणं गुंतवणुकीसाठी महत्वाचं आहे, स्ट्रेस वाढवणं नाही. आणि अशाच उपयुक्त माहिती आणि रीलसाठी, चांगल्या निर्णयांसाठी आमच्या स्वरा इन्व्हेस्टमेंटच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला नक्की व्हिजिट करा, www.swarainvestment.com. Have abundant life. धन्यवाद. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.